श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथाचं सामूहिक पारायण सोहळा संपन्न. जिल्हा प्रतिनिधी अनिल गौर यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार ग्रंथवाचक सौ विजयाताई ठाकरे यांच्या मधुर वाणीनं श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं वाचन झालं. श्री गजानन विजय ग्रंथाचं एकशे आठ महिलांनी सामूहिकरित्या पारायण वाचन केलं. तसेच श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण आणि श्रींच्या पूजनाचे कार्यक्रम मोठ्या आनंदानं, उत्साहानं पार पडले. या पारायणामध्ये एकशे आठ महिलांच्या एकमुखानं आनंदानं श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचं मधुर वाणीनं पारायण वाचन झालं. पारायण नंतर श्रींची आरती झाली. यामध्ये शहरातील लोकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि पारायणाचं आयोजन चापले निवासमध्ये झालं. सामूहिक पारायणाचं आयोजन श्रीमती नलिनी चांगले, सौ सुवर्णा विलास चांगले यांनी केलं. अशा सामूहिक एकोप्यानं आज समाजात नितांत गरज आहे.